साईराम. फुलगाव येथे 13 डिसेंबर रोजी मोफत सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन. श्री सत्यसाई सेवा संघटना, पुणे, महाराष्ट्र पश्चिम यांच्या वतीने भगवान श्री सत्यसाई बाबांच्या 100व्या जन्मदिनानिमित्त फुलगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळा प्रांगणात शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी 101 मोफत सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले असल्याची माहिती फुलगाव समिती प्रमुख श्री सुनील भाऊ वागसकर यांनी दिली. श्री सत्यसाई सेवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र राज्याध्यक्ष श्री धर्मेश वैद्य, जिल्हा प्रमुख कॅप्टन श्री गिरीश लेले, सामूहिक विवाह सोहळ्याचे संयोजक श्री बाळासाहेब वाल्हेकर, श्री व्यंकटेश जालगी, श्री सुनील वागसकर, श्री शंकर वागसकर, नितीश श्रीवास्तव यांच्या मार्गदर्शनाखाली सामूहिक विवाह सोहळ्याचे उत्कृष्ट नियोजन सुरू आहे. श्री सत्यसाई सेवा संघटनेच्या वतीने सामाजिक बांधिलकीतून भगवान श्री सत्यसाई बाबांच्या 100व्या जन्मदिनानिमित्त सर्व जातीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला असून विवाह सोहळ्यात लग्न लावणाऱ्या नागरिकांचा वेळ, श्रम व आर्थिक बचत होईल. भगवान श्री सत्यसाई बाबांच्या पवित्र आशीर्वादाने 101 प्रेमळ जोडप्यांचा विवाह सोहळा साजरा करण्याचा श्री सत्यसाई सेवा संघटनेचा मानस आहे. श्री सत्यसाई सेवा संघटनेचे सर्व पदाधिकारी सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत. सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वधूसाठी सोन्याचे मणिमंगळसूत्र, चांदीची जोडवी, शालू व चप्पल, वरासाठी सफारी सूट, संसारासाठी लागणारी भांडी, हार, बाशिंग, होमाचे साहित्य मोफत दिले जाईल. सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व पाहुण्यांची भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी संपर्क फुलगाव समिती प्रमुख श्री सुनील वागसकर, फुलगाव समिती सेवादल प्रमुख श्री शंकर वागसकर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन श्री सत्यसाई सेवा संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र 24 लाईव्ह न्यूजसाठी ज्येष्ठ पत्रकार गौतम पाटोळे, कॅमेरामन लहू जाधव, आळंदी, पुणे.